सोलापूर शहरात सध्या वाहन चालकांविरुद्ध मोटार वाहन कायद्यानुसार कारवाईला सोलापूर शहरात सुरुवात झाली आहे. दक्षिण विभाग, उत्तर विभाग वाहतूक पोलिसांच्या या अतिरेकी कारवाईबद्दल नागरिकांसह वाहन चालकातून तीव्र असंतोष व्यक्त होत आहे. सोलापूर शहरात सध्या नियमानुसार कारवाई वाहतूक पोलीस करत आहेत. सोलापूर शहरात सध्या नियमानुसार कारवाई वाहतूक पोलीस करीत आहेत. वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी त्यांचा हा खटाटोप आहे. मात्र शिस्तीच्या नावाखाली करण्यात येणारी दंडात्मक कारवाई ही रझाकारी जुलमांचा आठवण करून देणारी अशी आहे. नियमांची अंमलबजावणी करताना वाहन चालकांच्या सोयीच्या गोष्टीचेही पालन होणे गरजेचे आहे. बाजारपेठेत किंवा भरवस्तीत रहदारीच्या ठिकाणी दुचाकी किंवा चारचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था करणे गरजेचे आहे. जागोजागी नो पार्किंग फलक लावणे आवश्यक आहे. सिग्नल व्यवस्था नियमित व सुरळीत चालू ठेवणे अपेक्षित आहे. मात्र या सर्व सोयी सुविधांकडे दुर्लक्ष करून केवळ नियमाचा धाक दाखवून अव्वाच्या सव्वा दंड आकारावा किंवा मिटवामिटवीचे प्रयत्न जारी ठेवायचे असे दृश्य सध्या सोलापूर शहरात पाहावयास मिळत आहे. मिटवामिटवीसाठी या पोलीस अधिक व कर्मचाऱ्यांचे पानटपरी हॉटेलवाले व खास दलालही कार्यरत आहेत. वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी वाहतूक पोलिसांकडून सुरू असलेले प्रयत्न जनहिताच्या दृष्टीने उपयुक्त असले तरी त्याची अंमलबजावणी करताना करण्यात येणारी दंडात्मक कारवाई, यावेळी त्यांची अरेरावीची भाषा, वाहन चालकांना मिळणारी अपमानास्पद वागणूक या सर्व बाबी जनतेचा रोष ओढावून घेण्यास कारणीभूत ठरत आहेत. भर चौकात वाहतूक खात्याचे पोलीस अधिकारी चारचाकी वाहन उभा करून कर्मचाऱ्यांच्या टोळक्यासह गप्पा मारत उभे राहून वाहतूक नियमांची पायमल्ली करतात. यामुळे जनतेत तीव्र असंतोष आहे. वाहतूक पोलिसांना वाहनाची कागदपत्रे तपासण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार नसतानाही ही मंडळी वाहन चालकांना अडवून त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारतात व स्वतःच नियमावलीचा भंग करतात. दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना नियमाचा बडगा दाखविताना प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा व जीप्समधून होणाऱ्या अवैध प्रवासी वाहतुकीकडे मात्र ही मंडळी सोयीस्करपणे दुर्लक्ष करतायत. सिंगल जम्पिंग, झेब्रा, हेल्मेट न वापरणे, नो एंट्री, परवानाशिवाय वाहन चालविणे, कागदपत्र सोबत न ठेवणे, गती संदर्भातील नियमांचा भंग करणे, नो पार्किंगमध्ये वाहन लावणे, फुटपाथवर वाहन उभारणे अशा नियमाचे भंग केल्यास मोटार वाहन कायद्यानुसार प्रत्येकी 100 रुपये दंड आकारण्याचे प्रस्तुत आहे. मात्र कर वसुलीचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सोलापूर शहर दक्षिण विभाग, उत्तर विभाग वाहतूक पोलीस सध्या यापैकी एकाही नियमाचा भंग केल्यास त्यास विविध कलमे दर्शवित 300 रुपयांपासून अधिक दंड वसूल करीत आहेत.
सोलापूर शहर दक्षिण विभाग उत्तर विभाग वाहतूक पोलिसांच्या या मनमानी कारभाराची सोलापूर शहर पोलीस आयुक्तांनी दखल घ्यावी अशी मागणी वाहनधारक करीत आहेत. B&B news, Solapur.